हॅलो मित्रांनो, DMI TV मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या सभोवतालच्या अशा एका गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्याला कधी घाम फोडते तर कधी हुडहुडी भरवते. हो, अगदी बरोबर ओळखलं तुम्ही. आज आपण इयत्ता सहावीच्या भूगोल विषयातील धडा 5वा तापमान हा अत्यंत महत्त्वाचा पाठ अभ्यासणार आहोत. मित्रांनो, आपल्या पृथ्वीवर सगळीकडे तापमानसारखं का नसतं? कोकणात हवा दमट का असते आणि विदर्भात कडक ऊन का पडतं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला या पाठातून मिळणार आहेत. आज आपण अशा काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्रकाशणार आहोत जे तुमच्या परीक्षेसाठी आणि सामान्य ज्ञानासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आपण आज काय शिकणार आहोत? समुद्र सानिध्य आणि खंडांतर्गतता, समुद्राजवळ राहणाऱ्यांना थंडी का वाजत नाही आणि समुद्रापासून लांब गेल्यावर हवामान कसं बदलतं? प्राकृतिक रचना आणि वनाच्छादन, डोंगरदऱ्या आणि हिरवीगार जंगलं तापमानावर कसा परिणाम करतात? नागरीकरण आणि औद्योगिकीकरण, सिमेंटची जंगलं आणि कारखान्यांमुळे आपली पृथ्वी गरम का होत चालली आहे? तापमान कक्षा, दिवसाचं जास्तीत जास्त आणि रात्रीचं कमीत कमी तापमान यातील फरक म्हणजे काय? हरितगृह वायू, ग्रीनहाऊस गॅसेस, ज्या वायूमुळे पृथ्वीचा ताप वाढतोय त्यांच्याबद्दलची रंजक माहिती. चला तर मग पुस्तकातील ओळींमागचा खरा अर्थ समजून घेऊया आणि भूगोलाची ही सफर सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा धडा समजला तर हवामानाचा अंदाज लावणं तुमच्यासाठी एकदम सोपं होईल. करून पहा. एक विजेरी घ्या, ती एका जागी स्थिर ठेवा. या विजेरीचा पडणारा प्रकाशझोत पूर्णपणे मावेल असे दोन मोठे कागद घ्या. ते सपाट पृष्ठभागावर चिकटवा. आता कागदाचा विजेरीशी 90 अंशचा कोन लंबरूप होईल असा धरा. आकृती 5.1 अ. विजेरीचा झोत कागदावर सोडा. प्रकाश झोताने व्यापलेला भाग पेन्सिलने रेखांकित करा. या कागदावर अ लिहा. आता दुसरा कागद घ्या. हा कागद विजेरीशी तिरपा 120 अंशचा कोन करेल असा धरा. आकृती 5.1 ब. विजेरीचा झोत या कागदावर सोडा. प्रकाश झोताने व्यापलेला भाग पेन्सिलने रेखांकित करा. या कागदावर ब लिहा. दोन्ही कागदांचे निरीक्षण करा. आता सांगा की कोणत्या कागदावर प्रकाश झोताने व्यापलेली जागा जास्त आहे, कोणत्या कागदावर ती कमी आहे? आता विजेरी व कागद यांच्यातील कोनात आणखी बदल करून प्रकाश झोताने व्यापलेल्या भागाबाबत काय होते ते पहा. प्रकाश झोताने व्यापलेली जागा व कागदाचा कोन यांचा कशा प्रकारे सहसंबंध असेल? भौगोलिक स्पष्टीकरण. पृथ्वीवर येणारे सूर्यकिरण सरळ रेषेत येत असतात. तथापि पृथ्वी गोल असल्यामुळे हे किरण पृथ्वीपृष्ठावर सर्वत्र लंबरूप पडत नाहीत. हे किरण काही भागात लंबरूप तर काही अन्य भागात तिरपे पडतात. त्यामुळे पृथ्वीवर काय होते ते पाहू. लंबरूप प्रकाशकिरण कमी जागा व्यापतात. आकृती 5.1 अ. कमी जागा व्यापलेल्या भागात प्रखर प्रकाश व जास्त उष्णता मिळते, त्यामुळे तेथील पृष्ठभाग जास्त तापतो. पर्यायाने तेथील हवा जास्त तापते. तिरपे प्रकाशकिरण जास्त जागा व्यापतात. आकृती 5.1 ब. जास्त जागा व्यापलेल्या भागात प्रकाशाची प्रखरता व उष्णता कमी असते, त्यामुळे तेथील पृष्ठभाग कमी तापतो. पर्यायाने तेथील हवा कमी तापते.
करून पहा. आकृती 5.2 मध्ये दाखवल्याप्रमाणे अ या प्रदेशात सूर्यकिरण लंबरूप पडत आहेत, ब या प्रदेशात सूर्यकिरणे तिरपी तर क या ठिकाणी ती अतितिरपी पडत आहेत. मोजपट्टीचा वापर करून पृथ्वीपृष्ठावरील अ, ब व क या प्रदेशांतील प्रकाशित भागाची रुंदी मोजा. आकृतीतील सूर्य व पृथ्वीच्या दरम्यान पृथ्वीकडे येणाऱ्या किरणांची जाडी मोजा. आकृतीत दिलेल्या अक्षवृत्तांचा विचार करून पृथ्वीवर कोणत्या वृत्तापाशी तापमान जास्त असेल, कोणत्या वृत्तापाशी तापमान मध्यम असेल व कोणत्या भागात ते खूप कमी असेल? वर्गात चर्चा करा व उत्तरे वहीत लिहा. भौगोलिक स्पष्टीकरण. पृथ्वीवर येणारी सूर्यकिरणे सरळ रेषेत व एकमेकांना समांतर असतात, परंतु पृथ्वीचा गोल आकार व त्यामुळे होणारी वक्रता यांमुळे सूर्यकिरणे जास्त किंवा कमी जागा व्यापतात हे आपण पाहिले. सूर्यापासून पृथ्वीला मिळणाऱ्या उष्णतेचे वितरण त्यामुळे असमान होते. परिणामी विषुववृत्तापासून उत्तर ध्रुवाकडे तसेच दक्षिण ध्रुवाकडे तापमानाच्या वितरणात असमानता निर्माण होते. तापमानाच्या वितरणानुसार पृथ्वीचे विषुववृत्तापासून ध्रुवापर्यंत उष्ण, समशीतोष्ण व शीत असे तीन कटिबंधांत पट्ट्यांत विभाजन करता येते. आकृती 2.4 व 5.3च्या आधारे हे समजून घ्या. अक्षांश या मुख्य कारणाशिवाय पृथ्वीवरील इतर घटकही तापमानाच्या असमान वितरणास कारणीभूत असतात, परंतु या घटकांचा परिणाम प्रादेशिक पातळीपुरता मर्यादित असतो. ते घटक पुढीलप्रमाणे आहेत: समुद्र सान्निध्य, खंडांतर्गतता, समुद्रसपाटीपासूनची उंची व प्राकृतिक रचना या घटकांनुसार प्रदेशांमधील हवामानात विविधता आढळते. यांशिवाय ढगांचे आच्छादन, वारे, वनाच्छादन, नागरीकरण, औद्योगिकीकरण इत्यादी घटकांचा परिणाम स्थानिक हवामानावर होत असतो. पहा बरे जमते का? 0 अंश ते 23 अंश 30 उत्तर व दक्षिण या पट्ट्यात सूर्यकिरण कसे पडत असतील? या पट्ट्यात सूर्यकिरण लंबरूप पडतात. 23 अंश 30 ते 66 अंश 30 उत्तर व दक्षिण या पट्ट्यात सूर्यकिरण कसे पडत असतील? या पट्ट्यात सूर्यकिरण तिरपे पडतात. 66 अंश 30 ते 90 अंश उत्तर व दक्षिण या भागात सूर्यकिरण कसे पडत असतील? या भागात सूर्यकिरण अतिशय तिरपे पडतात. जरा डोके चालवा. एखाद्या प्रदेशाचे हवामान समजण्यास रेखावृत्तीय विस्तारापेक्षा अक्षवृत्तीय विस्तार अधिक उपयोगी असतो. हे विधान खरे की खोटे? का? जमीन व पाणी दोन्ही तापणे व थंड होणे यात असमानता असते. हे समजण्यासाठी आपण एक कृती करूया. करून पहा. समान आकारमानाची दोन भांडी समप्रमाणात पाण्याने भरून घ्या. यांतील एक भांडे घरातच ठेवा व दुसरे भांडे सूर्योदयाच्या सुमारास घराबाहेर ठेवा. घराबाहेर ठेवलेल्या भांड्यावर सतत सूर्यकिरण पडतील याची काळजी घ्या. आकृती 5.4 ब प्रमाणे. आता दुपारच्या दरम्यान घरातल्या जमिनीवर अनवाणी चालून जमिनीच्या तापमानाचा अंदाज घ्या. पाण्यात हात घालून पाण्याच्या तापमानाचा अंदाज घ्या.
हीच कृती घराबाहेरील जमिनीच्या बाबतीत व भांडे भरून ठेवलेल्या पाण्याच्या बाबतीत करा. आता जमीन व पाणी याचे या तापमानाबद्दलची तुमची निरीक्षणे वहीत लिहा. सुरुवातीला केलेला जमीन व पाण्याचा प्रयोग सायंकाळी 7 वाजता पुन्हा करून पहा. निरीक्षणे वहीत नोंदवा. आता पाण्याची भांडी काढून घेतलीत तरी चालतील. नोंदवलेल्या सर्व निरीक्षणांची वर्गात चर्चा करा. हे नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला नेहमी असे वाटते की सूर्यकिरणांमुळे हवा तापते व गरम हवेमुळे जमीन व पाणी तापते. प्रत्यक्षात मात्र खालीलप्रमाणे घडत असते. जमीन व पाणी सूर्यकिरणांमुळे प्रथम तापतात. त्यानंतर जमीन व पाणी यांनी शोषलेली उष्णता वातावरणात उत्सर्जित होते. त्यामुळे भूपृष्ठालगत असलेला हवेचा थर वरच्या दिशेने तापत जातो. म्हणूनच पृष्ठभागालगत हवा जास्त गरम असते व पृष्ठभागापासून जसजसे वर जावे तसतसे हवेच्या तापमानात घट होत जाते. समुद्रसपाटीला असणारे तापमान हे पर्वतीय भागात कमी झालेले आढळते. भौगोलिक स्पष्टीकरण तुमच्या असे लक्षात येईल की जमीन पाण्याच्या तुलनेत लवकर थंड झाली आहे. उन्हात ठेवलेले पाणी मात्र किंचित कोमटच राहते. जमीन व पाणी यांच्या तापण्याच्या व थंड होण्याच्या या फरकामुळे जमिनीवरील हवा लवकर तापून लवकर थंड होते, तर पाण्यावरील हवा उशिरा तापून उशिरा थंड होते. परिणामी समुद्रकिनारी भागात खंडांतर्गत भागापेक्षा हवेचे तापमान दिवसा कमी असते, तर रात्री जास्त असते. खंडांतर्गत भागात मात्र किनारी भागापेक्षा हवेचे तापमान दिवसा जास्त असते व रात्री कमी असते. समुद्रकिनारी भागात समुद्राचे पाणी तापल्याने पाण्याची वाफ हवेत मिसळत असते. पाण्याची वाफ हवेतील तापमान साठवू शकते, त्यामुळे या भागात हवा आर्द्र व उबदार राहते. या उलट परिस्थिती खंडांतर्गत भागात असते. बाष्प नसल्याने हवा कोरडी राहते. परिणामी तापमानातील फरक तीव्रतेने होतात. दिवसभराच्या कमाल व किमान तापमानांतील फरकास त्या ठिकाणची दैनंदिन तापमान कक्षा म्हणतात. थोडक्यात किनारी भागात दिवसाच्या व रात्रीच्या तापमानांतील फरक कमी असतो, तर खंडांतर्गत भागात तापमानांतील हा फरक जास्त असतो. उदाहरणार्थ मुंबईचे तापमान सम आहे, तर नागपूरचे तापमान विषम आहे. कोकण किनारी भागातील तापमान कक्षा कमी असते, तर विदर्भाकडे तापमान कक्षेत वाढ झालेली आढळते. किनारी प्रदेशात म्हणूनच सम हवामान असते. उदाहरणार्थ मुंबईचे हवामान सम तर नागपूरसारख्या खंडांतर्गत प्रदेशाचे हवामान विषम असते. माहीत आहे का तुम्हाला हरितगृह वायूंचे परिणाम? वातावरणातील काही वायू जसे ॲर्गॉन, कार्बन डायऑक्साईड इत्यादी व पाण्याची वाफ हे जमिनीतून बाहेर पडणारी उष्णता दीर्घकाळ स्वतःमध्ये सामावून ठेवू शकतात. या वायूंमुळे वातावरणातील हवेचे तापमान वाढते. वातावरणातील या वायूंचे वाढते प्रमाण हवामान बदलाला कारणीभूत ठरते आहे. याच कारणाने पृथ्वीचे तापमान वाढत आहे, असे हवामान शास्त्रज्ञांचे मत आहे. हवामानातील हा बदल सार्वत्रिक आहे. यालाच जागतिक तापमान वाढ असे म्हणतात. ज्या वायूंमुळे ही वाढ होते त्या वायूंना हरितगृह वायू असे म्हणतात. पहा बरे जमते का? मुंबई, नागपूर व श्रीनगर या शहरांची दैनिक तापमान कक्षा शोधा व स्तंभालेख तयार करा. तुम्ही काय कराल? तुम्ही सातारा जिल्ह्यात माण तालुक्यात म्हसवड येथे राहता. तुमची आजी सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ले येथे राहते. दिवाळीत नेहमी तुम्ही वेंगुर्ल्याला जाता.
तेथील समुद्र किनारा तुम्हाला खूप आवडतो. तेथील उबदार हवा तुम्हाला भावते, कारण तुमच्या गावची कोरडी हवा आणि बोचरी थंडी तिथे नसते. यावेळेस तुमची आजी दम्याच्या विकाराने आजारी आहे. डॉक्टरांनी तिला कोरड्या हवेच्या ठिकाणी जाऊन राहण्याचा सल्ला दिला आहे. सांगा बरे, या दिवाळीत तुम्ही काय कराल? करून पहा. तापत ठेवलेल्या पाण्यात 4-5 प्लास्टिकची बटणे टाकून बटनांची हालचाल कशा प्रकारे होते ते पहा. भौगोलिक स्पष्टीकरण. पाणी तापल्यावर ते प्रसरण पावते. तळाकडील जास्त गरम पाणी वर येते. त्याबरोबर बटणे पाण्याच्या पृष्ठभागावर येतात. त्या मानाने वरचे थंड पाणी तळाकडे जाऊ लागते. त्याबरोबर बटणे देखील खाली जातात. असे सतत होऊ लागते असे तुमच्या लक्षात येईल. म्हणजेच तापल्यामुळे पाण्यात ऊर्ध्वगामी प्रवाह निर्माण होतो. निसर्गात मात्र थोडी वेगळी परिस्थिती असते. तापमानातील फरकामुळे महासागरांमध्ये पाण्याचे ऊर्ध्वगामी तसेच क्षितिज समांतर प्रवाह निर्माण होतात. क्षितिज समांतर प्रवाह हे तापमानातील फरकाप्रमाणेच पाण्याच्या घनतेत झालेला बदल व वारे यांमुळे निर्माण होतात. हे सागरी प्रवाह विषुववृत्त ते ध्रुवीय प्रदेश व ध्रुवीय प्रदेश ते विषुववृत्त असे वाहतात. नकाशा 5.6 पहा. सागरी प्रवाह ज्यावेळेस शीतकटिबंधाकडून उष्णकटिबंधाकडे येतो त्यावेळेस उष्णकटिबंधातील किनारपट्टीचे तापमान कमी होते. याउलट प्रवाह जेव्हा उष्णकटिबंधाकडून शीतकटिबंधाकडे जातात तेव्हा तेथील किनारपट्टीचे तापमान वाढते. जरा डोके चालवा. वरील नकाशाचे निरीक्षण करा. कोणकोणत्या त्यांच्या भागांत तापमानात फरक पडेल? अशा त्यांची नावे सांगा. किनारी प्रदेशात तापमानात फरक पडण्याचे कारण काय असेल? माहीत आहे का तुम्हाला? उष्ण व शीत सागरी प्रवाह जर एखाद्या भागात एकत्र आले तर असा प्रदेश प्लवंकवाढीसाठी सर्वोत्तम असतो. प्लवंक हे माशांचे खाद्य आहे. अशा प्रदेशात मासे मोठ्या प्रमाणावर येतात. उबदार पाण्यात पुनरुत्पादन करतात. माशांच्या मोठ्या संख्येमुळे या प्रदेशात मासेमारी व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो. सागरी प्रवाहांच्या नकाशामध्ये आकृती 5.6 असे प्रदेश शोधा. त्यांची नावे नकाशा संग्रहातून किंवा इंटरनेटवरून घ्या व नकाशात दाखवा. भूगोल दालन नकाशांमध्ये वितरण दाखवण्याच्या अनेक पद्धती आहेत. यांपैकी समरेषांचा आधार घेऊन वितरण दाखवता येते. या पद्धतीमुळे संबंधित घटकातील वितरण वैशिष्ट्ये चटकन नजरेसमोर आणता येतात. विविध नैसर्गिक घटकांच्या सांख्यिकी माहितीच्या आधारे समान मूल्ये असलेली ठिकाणे नकाशात जोडून या रेषा तयार केल्या जातात. उंची समोच्च, तापमान समताप, वायुदाब समदाब, पर्जन्य समपर्जन्य इत्यादी घटकांचे प्रादेशिक तसेच जागतिक स्तरावरील वितरण समरेषांच्या आधारे दाखवले जाते. भौगोलिक स्पष्टीकरण. पृथ्वीवरील तापमानाचा विचार करून नकाशे तयार केले जातात. आकृती 5.7 मध्ये दिलेल्या नकाशाचे वाचन करा. हा नकाशा समताप रेषांच्या आधारे तयार केला आहे. या रेषा भूपृष्ठीय उंचीचा परिणाम टाळून समान तापमान असलेली ठिकाणे जोडून तयार केल्या जातात. या रेषा सर्वसाधारणपणे अक्षवृत्तांना समांतर आहे. नकाशातील 25 अंश सेल्सिअस तापमानाच्या समताप रेषेचे निरीक्षण करा. ही रेषा विषुववृत्तालगतचा प्रदेश व्यापते. या रेषेचा आकार एखाद्या लंबगोलासारखा दिसतो. मात्र या लंबगोलाचा उत्तर दक्षिण विस्तार खंडावर जास्त तर महासागरीय भागातून कमी आहे. दक्षिण अमेरिका, आफ्रिका, आशिया व ऑस्ट्रेलिया या खंडांच्या काही भागांवरून ही समताप रेषा जाते. पॅसिफिक महासागराच्या खूप थोड्या भागावर तापमान 25 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त आहे.
नकाशात 0 अंश सेल्सिअस मूल्य असलेल्या दोन समताप रेषा तुम्हाला दिसून येतील, त्यांचे निरीक्षण करा. यांतील दक्षिण गोलार्धातील 0 अंश सेल्सिअसची समताप रेषा बरीचशी सरळ व अक्षवृत्ताला समांतर आहे. तुलनेने उत्तर गोलार्धातील याच मूल्याच्या रेषेत बरीचशी वक्रता दिसून येते. नकाशाच्या पश्चिमेकडील पॅसिफिक महासागराच्या भागात ही रेषा बरीचशी सरळ आहे. मात्र उत्तर अमेरिका खंडावर प्रवेश केल्याबरोबर ती काहीशी उत्तरेकडे वळते. त्यानंतर ही रेषा पूर्वेकडे जाते. नंतर मात्र अटलांटिक महासागरात काही अंतरांनंतर ती ईशान्येकडे वळते. या ठिकाणी उष्ण सागरी प्रवाह उष्ण तापमान असल्याने सर्वच तापमान रेषा ईशान्येकडे वळलेल्या दिसतील. पुढे आशिया खंडात प्रवेश केल्यानंतर ही रेषा पूर्वेकडे जाताना काहीशी आग्नेयेकडे वळते. पुढे पॅसिफिक महासागरात समताप रेषा पूर्वेकडे बऱ्याचशा सरळ जाताना दिसतात. दक्षिण गोलार्धातील समताप रेषा अक्षवृत्तांना समांतर आहेत. दक्षिण ध्रुवापासून मकरवृत्तापर्यंत या रेषांमधील अंतर जवळजवळ समान आहे. दक्षिण गोलार्धात जमिनीचे प्रमाण कमी असल्याने या भागाच्या तापमानात मुख्यतः अक्षांशांनुसार फरक पडल्याचे दिसून येते. उत्तर गोलार्धात मात्र या रेषांमधील अंतर कमी जास्त झालेले आढळते. या गोलार्धात जमिनीचे प्रमाण तुलनेत जास्त आहे, त्यामुळे अक्षांश व जमिनीचे प्रमाण या दोन्हीचा परिणाम तापमानाच्या वितरणावर होताना दिसतो. जमिनीच्या भागात या परिणामामुळे समताप रेषांमधील अंतर कमी जास्त होणे, समताप रेषा वक्र होणे या बाबी पाहावयास मिळतात. सांगा पाहू, आकृती 5.8च्या आधारे उत्तरे लिहा. तापमापकाची नळी कशावर लावलेली आहे? तापमापकाच्या नळीतील द्रव्य कोणते असावे? आधारपट्टीवरील आकडे काय दर्शवतात? तापमान कोणकोणत्या एककांत मोजतात? तापमापकात दिसणारे तापमान लिहा. हे तापमान कोणत्या ऋतूतील असेल? तापमापक हवेचे तापमान मोजण्यासाठी विविध प्रकारचे तापमापक वापरले जातात. तापमापकात पारा किंवा अल्कोहोल वापरण्यात येते. पाऱ्याचा गोठण बिंदू -39 अंश सेल्सिअस आहे, तर अल्कोहोलचा गोठण बिंदू -130 अंश सेल्सिअस आहे. ही द्रव्ये तापमान बदलास संवेदनशील असतात, त्यामुळे तापमानातील -30 अंश सेल्सिअसपासून अधिक 55 अंश सेल्सिअसपर्यंतचा फरक या द्रव्यांच्या साहाय्याने सहज पाहता येतो. तापमान अंश सेल्सिअस किंवा अंश फॅरनहाइट या एककात मोजतात. ते तापमापकात दाखवल्यानुसार अंश सेल्सिअस, अंश सी किंवा अंश फॅरनहाइट, अंश एफ असे मांडतात. तापमापकाच्या साहाय्याने तापमानातील फरकाची कमाल किमान दैनंदिन नोंद ठेवता येते. हवेचे तापमान सेल्सिअस या एककात मोजतात. जरा डोके चालवा. सोबत दिलेल्या स्थळांना कोणत्या ऋतूत भेट देणे योग्य ठरेल व का? गोवा, चिखलदरा, चेन्नई, दार्जिलिंग, वेरूळ, आग्रा. जरा विचार करा, तापमापकात पाणी किंवा तेल वापरले तर चालेल काय? जिल्हा मुख्य ठिकाणाच्या तापमानाची नोंद कोठे ठेवली जाते? मला हे येते. तापमान पट्टे ओळखता येणे. तापमानावर परिणाम करणारे घटक कोणते ते सांगणे. जागतिक तापमानाचे वितरण वैशिष्ट्यांसह सांगणे. तापमापकाची रचना सांगणे. तापमापक हाताळणे व वापरणे. तर मित्रांनो, आज आपण तापमान या धड्याद्वारे एक खूप महत्त्वाची गोष्ट शिकलो.
आपल्याला नेहमी वाटतं की सूर्यकिरण थेट हवा तापवतात, पण खरं तर तसं नसून आधी जमीन आणि पाणी तापतं आणि मग त्यांच्या उष्णतेमुळे हवा तापू लागते. म्हणूनच तर आपण जसजसे उंचावर जातो तसतसं तापमान कमी होत जातं. आता तुमच्यासाठी एक छोटासा विचार करण्यासारखा प्रश्न. आपण जमिनीवरच्या तापमानाबद्दल तर बोललो, पण आपल्या पृथ्वीचा 71% भाग ज्या अथांग पाण्याने व्यापला आहे त्या महासागरांचा आपल्या जीवनावर काय परिणाम होत असेल? या अथांग महासागरांचे रहस्य आणि त्यांचे आपल्या आयुष्यातील महत्त्व आपण उलगडणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्याचे नाव आहे धडा 6वा, महासागराचे महत्त्व. पुढचा व्हिडिओ खूपच रंजक असणार आहे, कारण त्यामध्ये आपण अशा काही गोष्टी पाहणार आहोत ज्या कदाचित तुम्हाला आधी कधीच माहीत नव्हत्या. त्यामुळे तो व्हिडिओ मिस करू नका. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि तापमान ही संकल्पना स्पष्ट झाली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि हो, पुढचा महत्त्वाचा धडा महासागराचे महत्त्व पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ती घंटी बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढचा धडा अपलोड होताच तुम्हाला सगळ्यात आधी समजेल. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत शिकत रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.